आता मग सेक्टर वाईज इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो. ओके, स्टॉक मार्केटमध्ये तर पहिला जो सेक्टर आहे आपल्याला बाहेर पडल्या पडल्या काय लागतं ते टू व्हीलर, राईट? आपण चालत तर कुठेच जात नाही. T V S Motors, Hero Motors, Bajaj auto आणि eichermotor Motors. ज्यांच्याकडे बुलेट आहे ऑब्वियसली ते आयशर मोटर बुलेट बनवते. बजाजचे तर सगळे प्रोडक्ट तुम्हाला माहितीच आहे. ओके, आणि टी व्ही एसचे पण माहिती आहे. आता हे मेन मेन कंपन्या तुम्हाला सांगतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pramod Ranade. आता मग सेक्टर वाईज इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो. ओके, स्टॉक मार्केटमध्ये बरेच सेक्टर्स आहेत ना, वीस पंचवीस सेक्टर्स आहेत. त्याच्यापैकी जो मेन मेन सेक्टर्स आहेत त्याच्याबद्दल आपण नो एज्युकेशन घेऊया. तर पहिला जो सेक्टर आहे आपल्याला बाहेर पडल्या पडल्या काय लागतं ते टू व्हीलर, राईट? आपण चालत तर कुठेच जात नाही. बाहेर पडलं की पहिल्यांदा टू व्हीलरची चाबी लावली, टांग मारली आणि चालले फिरायला. ओके, त्या सेक्टरमध्ये कोण कोण आहेत बघा, तर Munjal Showa, okay, T V S Motors, Hero Motors, Bajaj auto आणि eichermotor Motors. ज्यांच्याकडे बुलेट आहे ऑब्वियसली ते आयशर मोटर बुलेट बनवते. बजाजचे तर सगळे प्रोडक्ट तुम्हाला माहितीच आहे. ओके, आणि टी व्ही एसचे पण माहिती आहे. आता हे मेन मेन कंपन्या तुम्हाला सांगतो. मुंजाल शोवा काय बनवते? बेसिकली ॲसेसरीज बनवते, शॉक ॲब्सॉर्बर्स किंवा इतर बऱ्याच गोष्टी आहे. तुम्ही ॲन्युअल ॲन्युअल रिपोर्ट बघितला किंवा मुंजाल शोवाच्या साईटला जर तुम्ही गेलात इंटरनेट साईटवर, तर प्रत्येक साईटला तुम्हाला, प्रत्येक शेअर्सच्या साईटला गेलात तर तुम्हाला ते काय प्रोडक्ट बनवते, ओके, आणि त्यांचे कस्टमर्स कोण आहेत हे तुम्हाला का बघायला मिळतं. कस्टमर्स कोण आहेत ते बघणं फार इम्पॉर्टंट आहे. आता मुंजाल शोवाचे सगळेच जे कस्टमर्स आहेत ते हे थ्री व्हीलर मेकर्स आहेत, म्हणजे original मॅन्यु manufacturer, original equipment manufacturer ज्याला ओ ई एम म्हणतात, तर ते आहेत. म्हणजे Bajaj, no, T V S आणि आयशर मोटर हे तीन टू व्हीलर त्यांचे स्पेअर पार्ट घेतात. ओके, शॉक अब्सॉर्बर असो किंवा इतर गोष्टी असो, बऱ्याच भरपूर स्पेअर पार्ट्सच्या तुम्हाला माहिती आहे काय काय लवकर जातात, सगळे मुंजाल शोवा बनवतात. ओके, तर मुंजाल शोवाचं काय बाबा मार्केट कॅपिटलायझेशन, मार्केट कॅप मी तुम्हाला सांगितलं की नंबर ऑफ इक्विटी शेअर्स गुणिले आजची मार्केट व्हॅल्यू. ते मार्केट कॅपिटल काय मार्केट कॅप म्हणजे मार्केट कॅपिटल नेहमी चेंज होत असतं. आज एक्स असेल तर उद्या one point no zero two X असेल किंवा परवा वन पॉईंट वन एक्स असेल किंवा let's say दहा वर्षांनी it might be three X. Okay, market cap का वाढते? कारण शेअरचा भाव वाढतो म्हणून किंवा कॅपिटल वाढतं म्हणून. आणि कॅपिटल का वाढतं तर त्यांना एक्सपान्शन करायचं असतं म्हणून नवीन कॅपिटल लागतं. ओके, म्हणून ते मार्केट कॅप वाढते किंवा मार्केट कॅप कमी पण होते. कमी का होते तर माल खपत नाही, त्यामुळे शेअरचा भाव खालीला आहे, खाली आलेला आहे म्हणून मार्केट कॅप कमी होते. तर हा मायक्रो कॅप शेअर आहे, five sixty seven crore market cap आहे मुंजाल शोवाची. आणि market cap divided by twenty twenty five asset, ॲसेटच्या फक्त सत्तर टक्क्याला कोट होतं आहे. ओके, आणि सत्तर टक्क्याला कोट होतं म्हणजे ऑब्वियसली हा स्वस्त शेअर अजूनही असू शकतो. तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारा. आणि रिटर्न ऑन ॲसेट यांचं काय फक्त थ्री पॉईंट थ्री पर्सेंट आहे. रिटर्न ऑन ॲसेट चांगलं नाही आहे. ओके, बजाज ऑटोचं रिटर्न ऑन ॲसेट सोळा टक्के आहे, हिरोचं पंधरा पॉईंट चार टक्के आहे, आयशर मोटरचं सतरा टक्के आहे. सो बेस्ट शेअर ह्याच्यामध्ये आयशर मोटर्स आहे. ऑब्वियसली तो महाग आहे. आणि ॲसेट्स बघितले तर मुंजाल शोवाचे asset eight thirty eight crores आहेत. एस्टिमेटेड नेट प्रॉफिट वीस पंचवीस म्हणजे यावर्षीचा अठ्ठावीस कोटी आहे फक्त. आणि इतर लोकांचा जो प्रॉफिट आहे म्हणजे टी व्ही एसचा किंवा all other people, it's typically much higher than no this Munjal Showa, right. तर टी व्ही एस मोटर्सची मार्केट कॅप आहे one point three one lakh crore. नंतर हिरोची आहे eighty seven thousand crore, Bajaj auto two point five lakh crore, Eicher motor is one point three five lakh crore. Okay, आणि market cap divide by asset याचा रेशो आहे जो आयशर मोटरचा पाच आहे, बजाज ऑटोचा पाच पॉईंट पाच आहे, हिरोचा थ्री पॉईंट वन आहे आणि टी व्ही एसचा टू पॉईंट सेवन आहे. त्यामुळे सगळ्यात जो आतला अट्रॅक्टिव्ह दिसणारा शेअर आहे तो टी व्ही एस आहे आणि हिरो आहे. ओके, Bajaj auto आणि आयशर मोटर अजूनही महाग आहेत, पण जे महाग शेअर असतात ना तेच नॉर्मली अजून महाग होत जातात. महाग शेअर कधी स्वस्त होत नाहीत. मग ते स्वस्त आता बघा Bajaj auto बारा हजारपासून सात हजार पाचशे पडला, आता परत आठ हजार पाचशे झालेला आहे. तर you can no watch the trend in the graphs वगैरे, आणि त्या बेसिसवर तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून किंवा टेक्निकल अनाला ॲनालिस्ट तुम्ही स्वतः पण होऊ शकता, कोर्स करू शकता टेक्निकल ॲनालिस्टचा, आणि then you can ensure that you also understand all this things आणि you can take action on this. Okay, तर एस्टिमेटेड प्रॉफिट नेट प्रॉफिट Eicher मोटरचा सगळ्यात ना जास्त नाही आहे, बजाजचा सगळ्यात जास्त आहे, सात हजार पाचशे कोटी एका वर्षाचा प्रॉफिट आहे बजाजचा. ओके, आयशर मोटरचा चार हजार सातशे कोटी आहे, हिरोचा चार हजार तीनशे आहे आणि टी व्ही एसचा पण चार हजार तीनशे ऐंशी कोटी आहे. त्या सगळ्यात सगळ्यात मोठी प्रॉफिटेबल कंपनी आहे Bajaj auto आहे. सो बजाज ऑटोला डाव लावायला तुम्हाला तुमच्या फायनान्शियल एक्सपर्टला विचारून हरकत नाही आहे. आयशर मोटर्स पण वेडासारखा वर गेलेला ऑलरेडी. ओके, तर बेसिकली तुम्हाला शेअर कुठला स्वस्त आहे ते हेरून तुम्हाला त्यावेळेला जर तुम्ही तो शेअर्स घेतला तर तुम्हाला मॅक्सिमम प्रॉफिटेबिलिटी मिळते. आणि अजूनही आयशर मोटर आणि Bajaj auto, T V S जसं इंडियातलं Auto sector वाढतो आहे तसं तुम्हाला मिळेलच, पण ऑब्व्हियसली त्याची काही गॅरंटी नाही सांगू शकत. तर बघा तुम्हाला आता मी Auto sector अनालाइज केला, ह्याच्यापुढे अजून दुसरा सेक्टर अनालाइज करू आणि त्याप्रमाणे आपण ठरवू काय तुम्हाला पाहिजे ते.